हे बाय. आणि काय अगं, किती उशीर लावलाच घरी यायला? बाळ्या बघ कधीपासून वेड्यासारखी तुझी वाट बघत बसलाय. अगं किती प्रेम करतो तो तुझ्यावरती.
काय?
अगं मित्र प्रेम ग, तुम्ही एका वर्गात होता लहानपणापासून.
हो. एक विचारू का पूजा दीदी?
हा बोल ना.
तुझ्या मते प्रेम म्हणजे काय?
प्रेम म्हणजे आळवावरचं पाणी, प्रेम म्हणजे श्रावणातला पहिला पाऊस, प्रेम म्हणजे पहाटेचं पडलेलं दाट धुकं, प्रेम म्हणजे सकाळचं कोवळं ऊन, आणि प्रेम म्हणजे कधीही न संपणारी एक गोड आठवण. आणि एक सांगू, प्रेम हे फक्त गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमध्येच असतं असं नाही आहे बरं का. आई वडील आपल्यावरती जे करतात ते प्रेम, बहीण भाऊ एकमेकांवर करतात ते प्रेम, मित्रमैत्रीण एकमेकांवरती करतात ते प्रेम. प्रेम हे निस्वार्थ असतं. प्रेम म्हणजे आकर्षण नाही बरं का. प्रेम हे एवढं निर्मळ असावं की त्यामुळे आपल्या आई वडिलांना किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींना कधीच त्रास नाही झाला पाहिजे. आत्ता मला प्रेम म्हणजे काय वाटतं ते सांगू?
काय?
जे तू बाळ्यावर करत नाहीस ते.
मी जाते.
तायडे, तुला कसं माहिती ग?
बहीण आहे मी तुझी, कळतं मला. आधी डाऊट होता पण आता कन्फर्म झालं. पण काय रे, ती आता अशी का वागते तुझ्याशी? काय भांडण वगैरे झालं का तुमचं?
अगं नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर मी सुद्धा शोधतोय का अजून.
असू देत, असेल काहीतरी टेन्शन. पण तुला सांगू का, तिच्या डोळ्यात अजून पण तुझ्यासाठी प्रेम आहे.
बाळ्यासाठी ना काय ते केलंच पाहिजे. आजीला विचारतोच काय चुकलं आमच्या बाळाचं. एक मिनिट नंदा, तुझ्याबरोबर जरा बोलायचं होतं मला.
बोल.
त्या बाळाचं काय चुकलं नक्की? तो तुला एवढा प्रेम करतो, एवढा जीव लावतो, तुझ्यासाठी सारखा रडतो, तुझं नाव घेतो. काय चुकलं त्याचं? त्यांनी प्रेम केलं हे चुकलं का? का 2 वर्ष तुझी वाट बघितली हे चुकलं? ऐक, त्याला मी रोज रडताना बघतोय. 2 वर्ष होतं तुमच्या आधी प्रेम आणि आता एवढं काय बिघडलंय? त्याचे फिलिंग तुला कधी कळणार? सांग ना, कधी कळणार?
आणि माझ्या फिलिंग्स कोण समजणार? आणि माझ्या मनातलं कोण ओळखणार? मला काय सांगायचंय, मला काय बोलायचंय कोण ऐकणार?
बरं झालं आलीस बघ. कुठे गेली होतीस?
इथेच होते मी.
इथंच होती. अगं तुझं लक्ष आहे का नाही तुझ्या मित्राकडं?
कोण?
कोण? बाळ्या. बाळ्या, तुझा वर्ग मित्र बाळ्या. कुठल्या तरी टेन्शन मध्ये. आता आम्हाला पण काय सांगण झालं कुठलं टेन्शन आहे काय आहे. हा, अगं तू तुझी मैत्रीण आहेस, वर्ग मैत्रीण, तुझ्याजवळ तरी बोलला असेल काहीतरी, काय प्रॉब्लेम आहे तुला तर कळत.
मला नाही बोलला तो काय.
काय बोलला नाही. एक काम करू आपण, त्याच्या मनातलं काढायचंय तो कुठल्या पोरी प्रेम करतोय ते. आम्हाला अजून त्यानं सांगितलं नाही. आम्हाला वाटलं होतं पोरावर प्रेम करतोय कुठल्या तरी, पण कुठल्या तरी पोरी प्रेम करतोय. फक्त ती पोरगी त्याला काय त्रास देते, त्याला का हो म्हणत नाही, काय आहे ते सगळं आपल्याला काढायचं आणि व्यवस्थित करून बाळाच्या चेहऱ्यावर खुशी बघायची आपल्याला. काय? आणि तू त्याची मैत्रीण म्हणून जरा सपोर्ट कर, हेल्प कर या गोष्टीला. कारण कसं आहे, त्या पोरीला तुला जाऊन भेटायचं, तिच्या मनात काय असेल ना, अगं पोरगीच पोरीच्या मनातलं ओळखू शकती. नाही म्हणू नको, चल जरा बाळाला मदत करू. चल आत्ता जाऊन विचारू.
मला नाही यायचं तुम्ही.
अगं चल विचारू, चल पटकन ये. बाळ्या ऐक. काय काय? अरे तुझ्या ज्या पोरी प्रेम आहे ना ते सगळं सॉल्व करणार ही तुझी मैत्रीण, वर्ग मैत्रीण, त्याच्यासाठी तिला आणले मी इथे. अरे तुम्ही लहानपणापासून एकत्र आहे. हा, अरे तुझं दुःख ती का समजून घेणार नाही?
तुला कुठली मुलगी आवडती ना, त्या मुलीकडं ही जाईल स्वतः आणि तिला सांगेल तुझ्या मनातलं दुःख. अरे तुझ्या चेहऱ्यावर स्माईल दिसली पाहिजे. अगं मैत्रीणच का कोण आहेस? मित्राचं दुःख बघ. काय तुला त्या पुरीला काय सांगायचं ती सांगल. चल पटकन सांग, काय बोलायचं त्या मैत्रीला सांग.
तिला मला एवढंच सांगायचंय की माझं तिच्यावर जीवापाड प्रेम आहे.
आणि तिचं नसेल तर?
तिचं नसेल असं होऊ शकत नाही. तिच्या डोळ्यामध्ये मला माझं प्रेम दिसतं.
आणि तिचे डोळे खोटं बोलत असतील तर?
डोळे कधीच खोटं बोलत नाही, माणूस खोटं बोलतो.
आणि तिचं खरं प्रेम नसेल तर तुझ्यावर?
असं होऊ शकत नाही, कारण तिचं माझ्याबद्दलचं प्रेम हे एकदम प्युअर आहे.
त्यावेळेसचा वेळ आणि आत्ताचा वेळ यात फरक आहे.
आणि तिने दिलेले मला वादे, वचन आणि शब्दा ह्या खोट्या समजायच्या का मी?
आणि तिचं प्रेम बदललं असेल तर?
वेळेनुसार व्यक्ती बदलेल, पण आठवणी कधीच नाही बदलणार.
ए बस करा, बस करा. अरे काय लावलंय तुला? तुला काय सांगितलंय? त्या पुरीला जाऊन ह्याच्या गोष्टी सांगायच्या, तिच्या मनातलं काय सांगत बसलेस तू? अगं तुझ्या मित्राचं हो म्हणली पाहिजे ती, हो. तू एक काम कर, ह्याची मैत्रीण आहेस ना तू, त्या मुलीकडे जाऊन ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मागून घ्यायची. काय लगेच तिच्या मनातलं इथं सांगायची काय गरज आहे? निगेटिव्ह राहू नको, पॉझिटिव्ह. ती पोरगी होच म्हणली पाहिजे. निघ पहिली, निघ जा.